महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या घरांचे पंचनामे करून त्यांना मदत मिळण्यासाठी रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलंय. शहरातील अशोकनगर, रेणुका सोसायटी, वडोलगाव परिसरातील तीनशे ते चारशे घरांमध्ये पाणी शिरलं होतं. या पावसाच्या पाण्यामुळे नागरिकांच्या घरातील संसारोपयोगी साहित्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसान भरपाईचे तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत मिळण्यासाठी निवेदन देण्यात आलं. परंतु खरोखरच ज्या घरातील नागरिकांचं नुकसान झालंय त्यांना मदत मिळावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
अ, आज या आज तारखे रोजी गेल्या व महिन्यामध्ये वीस ऑगस्ट रोजी आपल्या मुसळधार पावसामुळं सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, वडलगाव, संतोषनगर आणि विविध उ- ठिकाणी उल्हासनगरमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं प्रत्येक घरामध्ये कमरेएवढं पाणी गेलं होतं आणि त्याच्यामध्ये आतोआत लोक लोकांचे खूप नुकसान झालेले आहे. त्या संदर्भात आज मी तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे की आपण स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा पाहणी करून जे नुकसान झालेले चारशे ते पाचशे लोकांची घरं आहेत त्यांना आपल्याकडनं आर्थिक मदत देण्यात यावी. त्या संदर्भात मी प- नाईब तहसीलदार यांना भेटून वैयक्तिक चर्चा करून सांगितलेली की स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा करत असताना जे खरोखर जे ज्या घरांचे नुकसान झालेले आहेत त्यांची शहानिशा करून त्या व्यक्तींनाच ते अनुदान देण्यात यावं, कारण की या मार्गानुसार दुसरे ज्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही मग त्यावेळी ते अ, पंचनामा करून त्या व्यक्तींना पण तो त्याचा लाभ भेटतो. तरी माझे निवेदन आपल्या प्रसारमाध्यमातून हेच आहे की लवकरात लवकर तसं स्थूळ पाहणी करून त्यांना अ, यो- लवकरात लवकर अनुदान देण्यात यावं.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.